नाही, घनश्याम अजून बराच काही काही तुम्हाला दाखवायचा होता.
हा.
घनश्याम काय काय आहे आणि घनश्याम काय काय नाही. सहाव्या आठवड्यातच निम्मा घनश्याम तुम्हाला कळला होता. घनश्याम काय करू शकतो काय नाही, ह्याच्याही पुढे तुम्हाला कळला असता घनश्यामनी काय काय केलंय. जी अपेक्षा तुम्हाला नसती घनश्याम कोण ती सुद्धा पूर्ण केली. त्याच्याही पुढची प्रक्रिया करून दावली असती तुम्हाला. अरे अहो घनश्याम दरवडे हमारा नाम भी काफी है.
नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Media वर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि अ, कलर्स मराठीवर बिग बॉस पाचवा सीझन सुरू आहे, त्यातून छोटा पुढारी अर्थात घनश्याम दरवडे अ, बाहेर पडलेले आहेत आणि ते आता माझ्यासोबत आहेत. पहिलं तर अ, तुम्हाला छोटा पुढारी म्हणून खूप प्रसिद्धी आहे आणि असे अनेक कमेंट्स करतात की अ, बिग बॉस मध्ये गेल्यानंतर छोटा पुढारी इतक्या लवकर माघारी येणं त्यांनाच अपेक्षित नव्हतं, तुम्हालाही अपेक्षित होतं का?
नाही, प्रथमतः तुम्हाला सर्वांना नमस्कार. अं, मला अपेक्षित नव्हतं मी इतकं लवकर माघारी येईल, पण जे काही प्रेक्षकांनी माझ्यावरती आशीर्वाद दिले, डोक्यावरती थाप टाकले ठेवले, त्यांचं सर्वांचं मी मनापासून ऋण व्यक्त करतो. सहा आठवडे झाले, मला वाटलं होतं मी दहा आठवड्यापर्यंत तरी जाईल, पण शेवटी कसं आहे, रिअलिटी शो जनतेचा शो आहे. जनतेला जोपर्यंत वाटलं मी स्ट्रॉंग आहे, जोपर्यंत जनतेला वाटलं मला घरात ठेवा तोपर्यंत ठेवलेलं आहे. मी कुणावरही नाराज नाही. जनतेची जशी इच्छा होती तसं जनतेला वाटलं मी बाहेर यावं, जनतेने मला बाहेर घेतलेलं आहे. मला थोडीशी माझ्या मनाबद्दल थोडीशी खंत वाटते की मी त्यांच्यापर्यंत जायला थोडासा उशीर झाला, त्यांच्या मनात मला जागा करता आली नाही.
कुठल्या क्षणाला असं वाटलं की बाबा आपला गेम कुठेतरी कमी पडतोय, कुठेतरी आपण मागे राहतोय, म्हणून अ, हा गेम थोडासा डगमळला आणि तुम्ही आता बाहेर?
नाही, मला शेवटपर्यंत निघेपर्यंतही वाटलं नाही की माझा गेम कुठेतरी कमी पडतोय, काय होतोय. कारण मी माझ्या गेमला शंभर टक्के प्राधान्य दिलं. जितकं मला खेळता येत होतं, जितकं डोकं लावता येत होतं, तेवढं जेवढं मला जितकं करता येत होतं तेवढं गेमसाठी मी केलेलं आहे. त्यामुळे मला शेवटच्या क्षणापर्यंत, भले मी मोदक घेण्यापर्यंत जात होतो, तिथपर्यंत वाटत नव्हतं की मी बाहेर येईल म्हणून. मलाच माझ्यासाठी आश्चर्याचा धक्का बसला की मी बाहेर येतोय.
अ, सुरुवातीला जेव्हा तुम्ही एंटर केलं बिग बॉस मध्ये, अ, तेव्हा तुम्ही असं सांगितलं की तुम्ही एक छोटे पुढारी आहात आणि अ, तुम्ही नेतृत्व करणारी व्यक्ती आहात, तुमची पर्सनॅलिटी तशी आहे.
हो. हो.
मग बिग बॉसच्या घरात एंटर केल्यानंतर तुम्ही नेतृत्व सोडून तुम्ही अ, जनतेत सामील झाला किंवा गटामध्ये सामील झाला, असं का झालं? म्हणजे ही तुमची स्ट्रॅटेजी होती का?
नाही, माझी स्ट्रॅटेजी वगैरे काही ठरलेली नव्हती आणि नव्हती बी.
कसं बिग बॉस शो हा बिग बॉसचं घर म्हटलं जातं आणि बिग बॉसचं घर आहे. तर घरात मी म्हटलं मला राजकारण करायचं नाही, मला स्ट्रॅटर्जी करायची नाही. आणि एक पुढारी कसा असावा तर एक चांगल्या मनाचा पुढारी असावा, तो स्ट्रॅटर्जी नसावा करणारा, सगळ्यांना घेऊन चालणारा असावा. तर मी त्याच पद्धतीने करत होतो. फक्त सगळ्यांनी काय केलं, मी मनापासून खेळून बाकीच्यांनी डोक्यात ठेवून मला खेळवलं. डोक्यात ठेवून खेळवलं म्हणजे सगळ्यांनी माझ्या राग जी लोकांच्या डोक्यात होता तो राग त्यांनी काढला आणि मी मनापासून खेळत होतो. मी कुणालाही डोक्यात ठेवलं नाही आणि मी कुणाबद्दलही कधी वाईट बोललो नाही, अपशब्द बोललो नाही, मी कधी स्ट्रॅटर्जी केली नाही, असा आहे तो तसा आहे कधीच नाही. आणि मला जर घरात राजकारण करायचं असतं तर मला लई टाइम नसता लागला. चुटकी जर दोन मिनिटात मी राजकारण केलं असतं, इकडे तिकडे केलं असतं, इकडे मत तिकडे केलं असतं, तर लगेच माणसाची जागा निर्माण होते. पण मला घरात घरातल्यासारखं वावरायचं होतं. एक सिंपल साधा माणूस आणि रियालिटी शो मध्ये माझी रियालिटी कशी ही दाखवायची होती.
निश्चित, पण बिग बॉस हा खेळ सुरू झाल्यानंतर I think दुसऱ्याच आठवड्यामध्ये दोन गट पडले आणि त्या गटबाजीला सुद्धा तुम्ही बळी पडला, तुम्ही एक गटामध्ये सामील झाला, हा तुमचा पर्सनल निर्णय होता असं टीव्हीवर तरी दिसलेलं आहे. सो तुम्ही गटबाजीमध्ये समाविष्ट झालात, तिकडे तुम्ही बळी पडलात असं तुम्हाला वाटतं का?
हो, मी बळी नाही पडलो, कारण गटबाजी मध्ये जर बळी पडायचं म्हणलं तर गट जसे बिग बॉसने दिले टीम साठी खेळले, तसं तसं पुढे पुढे होत होत गेले गेले त्यांचे गट जास्त व्हायला लागले, आम्ही गटात व्हायला लागलो. आणि बिग सर म्हणायला लागले पिकनिक गट पिकनिक गट, मग कोण मग थांबू शकतो ना. मग त्यामुळे आणि आमचा गट कसा होता, स्ट्रॉंग होता, वीक नव्हते, सगळे ताकदीने म्हणजे विचाराने ताकदीने सगळे खेळणारे होते. आणि त्यामुळे आणि मला जिथं बस वाटायचं, जिथं मत शेअर व्हायची, मला जे हक्काची माणसं वाटतायत, अरबाज, वैभव, निकी, जान्हवी, त्यांच्या बरोबर मी बसायचो, बोलता बोलता आम्ही क्लोज होऊन गेलो.
तुम्ही एक गटमध्ये समाविष्ट झालात, हा निर्णय तुमचा चुकला, तुम्हाला असं कधी वाटलं किंवा वाटतंय?
नाही नाही, मला आजही वाटत नाही मी गटात बसलो माझा निर्णय चुकीचा झाला. मला कधीच वाटलं नाही आणि वाटणार नाही. कारण आम्ही गटात जरी बसत असलो, एका बोलत असलो तरी आमचे स्वतःचे निर्णय होते, आम्ही स्वतः निर्णय घेत होतो. आम्हाला एका मेरीला कोणी दाबत नव्हतं आणि आम्ही आमच्या मनचे राजे होतो.
निश्चितच. मी ना आता सोशल मीडियावर तुम्ही सुद्धा खूप ऍक्टिव्ह आहात आणि जोशात आहात तुम्ही खरं तर.
हम्म.
तर काही कॉमेंट्स वाचले मी, त्यात एक कॉमेंट अशी प्रामुख्याने माझ्या नजरेस पडली की जेव्हा जेव्हा निकी आणि अरबाज यांची खूप चांगली मैत्री होती, कदाचित मैत्रीच्या पुढे काहीतरी असेल हे तुम्हाला जास्त माहिती असेल, पण ते दोघे जेव्हा बोलायचे तेव्हा तुम्ही त्यांच्यामध्ये असायचा, तर अशी एक त्याच्या खाली कमेंट अशी असायची की कबाब में हड्डी.
हा.
सो तुम्हाला असं कमेंट केली आहे, सो तुम्हाला काय वाटतं, तुम्ही होतात का कबाब में हड्डी?
नाही, असं काय नाही. कसं आहे, बोलणाऱ्याच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही. कोणी कबाब में अंडी म्हणेल, कोणी म्हणेल मधीच नव्हता, कोणी जर म्हणत असेल निक्कीची आणि अरबाजची एवढी भांडणं झालायत, मग घनश्याम सक्का भाऊ होता तर निक्कीला का नाही बोलला?
कसं आहे, सगळ्यात महत्वाची चर्चा महत्वाची असते. मी तर म्हणेन मी कबाब मी अंडे कधी नव्हतो, त्यांची भांडणं जी सॉल्व झाली मी बोलल्याशिवाय त्यांची भांडणं कधी सॉल्व झाली नाही. निक्की कधी रागावली तापली अरबाज पेक्षाही मला जास्त किंमत देत होती आणि अरबाजच्या एवढं शब्दात वजन म्हणजे निक्कीला समजायला पडत नव्हतं, तेवढाही माझं शब्द वजन पडायचं. किती भांडणं होत्या काही होत्या, आम्ही कधी वाहिले नव्हतो, एकत्रच होतो. आणि मला ते मी त्यांना विचारायचो मी बसू का, ते म्हणायचे बस तुझ्या हक्काची जागा आहे. कारण मी तिला बहीण म्हणायचो, अरबाजला अरबाज भाऊ म्हणायचो, त्यामुळं काय असं नव्हतं.
पण असं वाटतं का की तुम्ही ब- अरबाजला भाऊ बनवलं, वैभवला भाऊ बनवलं, निकीला बहीण बनवलं, ही सगळी तुम्ही नाती अ, ब- जोडून ठेवली तिकडे.
हम्म. हम्म.
सो ही नाती जोडल्यामुळे कुठेतरी तुम्हाला बंधनं येत होती की बाबा हा माझा मोठा भावासारखा, मी त्याला काहीतरी बोललं तर अ, जनता काय विचार करेल. सो ही नाती बनवल्यामुळे कुठेतरी तुमच्या अ, शब्दांची धार कुठे कमी झाली असं तुम्हाला वाटतं?
अजिबात नाही, उलट नाती बनवल्यामुळे तर माझ्या शब्दांची धार वाढली असं मला वाटतं. कारण मी नात्यालाही नात्यामधल्या माणसालाही बोलू शकतो तर बाकीच्यांना बोलू शकतोय. मी निक्की जरी माझी सख्खी बहीण असली तरी निकिताला मी कायम चुकीच्या गोष्टींना कधीच सपोर्ट केला नाही. कायम तिला चुकीच्या गोष्टी होत्या ते पटवत होतो, चुकीच्या गोष्टींचं समर्थन मी केलं नाही. तू इथं चुकतेस, तू तिथं बरोबर नाही, तू तिथं बरोबर आहे, तिथं चुकीचं आहे, कायम सांगत आलेलो आहे. आणि बिग बॉसचा सीझन मी जरी सहाव्या आठवड्यात बाहेर आले असलो तरी पहिला कन्सिस्टन्स मी असा असेल की तिथं डोक्याने खेळून नसेल, मनाने खेळून नाती जपणारा पहिला व्यक्तिमत्व मी असेल.
नाही, हे खरंय. पण अ,
हा, आणि सगळ्यात महत्वाचा नात्यांचा गैरवापर मी कधीच केला नाही की नाते टिकवायसाठी या नात्याचा मी असा वापर करतोय आणि तसा वापर करतोय.
हम्म.
पहिला व्यक्ती मी असा असेल की त्या नात्यांचं नातं सुराख निभावलंय, नाते केलं तर नातं निभावलं मी शेवटच्या श्वासापर्यंत.
निश्चित. अ, सुरुवातीच्या आठवड्यांमध्ये भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊंनी तुमचं बरंच कौतुकही केलं होतं, तुम्हाला चोपही दिला होता. असं नाही की तुम्हाला कुठे चुकतंय तिथे तुम- त्यांनी तुम्हाला ओरडा दिला नाही.
हो.
सो नंतर नंतर तुमच्याविषयी चर्चाच कधी झाली नाही ब- भाऊच्या चावडी अ, ब- धक्क्यावरती. सो असं का अ, घडत होतं ते? कुठेतरी गेम कमी पडत होता किंवा त्या घोळक्यामध्ये आपण कुठेतरी मागे राहत होतो म्हणून?
नाही नाही, भाऊच्या चावडीवर चर्चा व्हायला भाऊंना चर्चा कोणाची होती? जो घरातलं वर वाटतोय त्याची चर्चा होत होती, जो घरात चुकीचं करतोय तो चुकीचं करतोय त्याची चर्चा वाटत होती. भाऊच्या धक्क्यावर कायम भाऊंनी मला सांगितलंय, घनश्याम तुम्ही योग्य दिशेने चाललेला आहात, घनश्याम तुम्ही तुमची मतं ठाम मानतात. हा चौथ्या आठवड्यात जरा आमचं झालं वाजलं ते जरा रस्सी खेच वगैरे तिथे जरा बांधलं होतं, तिथे भाऊ स्पष्टपणे सांगितलं की तिथे जर मी चुकला असतो तर भाऊंनी मला सांगितलं असतं.
हम्म.
आणि तिथे तिथेही सांगितलं होतं की घनश्याम कपडे एवढे खेचले, पॅन्ट खेचली तरी घनश्याम एकाही शब्दाने तुला काही बोलला नाही, मग तो खेळाडू कसा असेल? भले रितेश सर असेल, माझं तिसऱ्या आठवड्यात वाजलं होतं तरी रितेश सरांनी माझं नाव न घेता खेळाडू वृत्तीचं कौतुक केलं होतं.
मग जर मी जर खेळतच नसतो, मी जर हेच खेळत नसतो तर रितेश सरांनी कौतुक का करायचं? आणि विषय प्यारी दादाचा ना आमचा, जेव्हा आम्ही जोडी बंधनात होतो तेव्हा सुद्धा प्यारी दादांनी काय सांगितलं की घनश्याम सारखा समजूतदार माणूस कोणी नाही. हा थोडा आहे हट्टी, पण सगळ्या गोष्टीमध्ये तो समजून घेतो, तो कॉम्प्रोमाइज करतो. मग जर एवढं सुद्धा कौतुक केलं तर मग मला सांगा, जर मी खेळातच कमी पडत असतो तर तिथं माझ्या खेळाचं कौतुक झालं नसतं.
अगदी अगदी बरोबर.
हा.
पण आता रितेश भाऊंचा विषय निघालाय म्हणून रितेश भाऊ भाऊंची एकंदरीत तुम्ही सहा सात आठवडे पाहताय त्यांचा भाऊचा धक्का, त्यांच्या अँकर किंवा होस्टिंग विषयी तुम्हाला काय वाटतं?
हम्म. नाही, रितेश सरांचं अँकरिंग होस्टिंग खूप जबरदस्त आहे.
याआधी महेश मांजरेकरांचं पाहिलं होतं का?
हो, याआधी महेश मांजरेकरांचं सरांचं मी पाहिलेलं, पण खरं सांगतो माझ्या मते मला वाटलेलं या वीकला रितेश सर आहेत, त्यामुळे त्यांचाही पहिलाच अनुभव असल्यामुळे थोडासा हा म्हणजे हा सीझन थोडासा डल जाईल. सिरियसली डल म्हणजे कसा, रितेश सर सगळ्यांना समजून घेतील.
नवीन आहेत. हा, ते कधीच अरे तुरे करत नाही.
नाही नाही अरे तुरे ते डलच नाही, ते समजून तसे घेतील, पण रागवतील बोलवतील, पण एवढे कडक रागवतील असं वाटलं नव्हतं की त्यांनी जरी आपल्याला सांगितलं ना तुमचे कौतुक करतोय तरी वाटतं रागात कौतुक करतात काय.
हम्म हम्म. पण तुम्हाला हे माहितीये का की त्यांची भाऊची भाऊचा धक्का खूप टीआरपी मिळाली त्याला, हायेस्ट टीआरपी.
हा घनश्याम नाही नाही खूप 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 म्हणजे टीआरपी म्हणजे ना घनश्यामसाठी किंवा अरबासाठी टाळ्या वाजवा म्हणलं तरी आम्हाला घाम फुटतो, चुकीच्या टाळ्या वाजतात का खरंच. मग रितेश सरांना खरंच सांगावं लागतं की तुम्ही खरंच काम केलंय तेव्हा या टाळ्या वाजवत्यात, तेव्हा आम्हाला बरं वाटतं, तेव्हा आम्हाला धन्यवाद म्हणा वाटतं. नाही तर सर चावडीवर आले की छातीत नुसतं धाक धूक धाक धूक होतं, भाऊचा धक्का आता काय धक्का बसणार, खूपच खूपच डेंजर.
<laughs> पण मला वाटतं की तुम्हाला मध्यंतरी खूप धक्का बसला म्हणून तुम्ही कोसळला, तुम्हाला रडू आवरलं नाही. I think ज्या वेळेस पॅडी दादा यांनी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही गुलाम आहात किंवा तुम्हाला ते चक्रव्यूह रूम मध्ये तुम्हाला दाखवल्यानंतर तुम्ही खूप कोसळला होता, त्याच्यानंतर तुम्हाला रडू आवरलं नाही.
हो हो
सो छोटा पुढारीचा ही बाजू आम्हाला बघायला मिळाली की ते पुढारी जरी असले तरी त्यांचा सुद्धा एक मन आहे, ते भावनिक आहेत. सो त्याविषयी तुमचं काय आहे?
नाही नाही म्हणजे पुढाऱ्यांना काही भावना नसतात का?
अगदी तेच.
हा, पुढाऱ्यांना काही भावना नसतात का? का पुढारी काही कठोर काळजाचे असतात का? अहो पुढारी असले तरी त्यांना मन आहे, त्यांना भावना आहेत, हा त्यांनाही दुखत, त्यांनाही त्रास होतो. पण कसं आहे, प्यारी दादा मला गुलाम म्हणले, तो सगळ्यांचे काम ऐकतो, माझा गुणधर्म असा आहे, मला जर कोणी काम सांगितलं तर मी त्याला नाही म्हणत नाही, मी कुठल्याही पदाचा विचार करत नाही. सहज मला कोणी सांगितलं ग्लास भरून दे तर मी माणुसकीने देऊ शकतोय. सहज मला सांगितलं इकडली चाकू तिकडे कर, तिकडे चाकू, म्हणजे घरात भाजी वगैरे चिरायचं म्हणलं तर, नाही तर दुसरा अर्थ घेता, इकडे चाकू तिकडे नाही, तर तसं नाही.
हम्म. <laughs>
तर मी ते सहकार्य करणारा माणूस आहे, पण लोकांना त्या सहकार्याचं जर उपकार नसेल, जर दुसराच अर्थ घेत असेल तर ते चुकीचं आहे.
प्यारी दादांचे एक कारकीर्द आहे, त्यांचं वय आहे, माझा जन्म ना त्याचा जन्म आहे, त्यामुळे प्यारी दादांना मी कधी त्यांच्या कामाबद्दल अनुभवाबद्दल बोलत नाही. पण प्यारी दादांनी सुद्धा त्या फक्त तुम्ही घनश्यामला आत ठेवायला पाहिजे होत.
<laughs> पण छान छान. पण
मी म्हणले होते, अरे घनश्याम अपेक्षा नव्हती रे, तू काय राडा घातला तू डायरेक्ट.
पण आम्ही ऑनेस्टली तुम्ही आता जेव्हा
ते म्हणण्याची अपेक्षा होती का तुम्हाला कोणाला?
त्याच्या खालचे कमेंट्स तुम्ही वाचायला पाहिजेत.
या माणसाबद्दल चुकीचं बोलणं हे त्यांना पटलं पाहिजे. आपण किती चुकीचं बोलतोय, किती बरोबर बोलतोय, तो त्यांचा डिसिजन आहे. त्यामुळे मला हर्ट झालं तरी मी प्यारी दादांना काहीच बोललो नाही. फक्त माझं मत एकच होतं, बोलायचं तुम्हाला समोरासमोर बोला, मागून वार करू नका. मी सहा आठवडे राहिलो, पण मला असं वाटत नाही घनश्यामनी कधीच मागून वार केला, कधीच नाही केला.
हम्म. हम्म.
जे बोलायचं ना ते तोंडाव, तुम्ही आहेत ना आहेत, कधीच नाही.
अगदी.
प्यारी दादाचा ना आमचा एवढाही झालो होता ना तरी मी कधीच म्हणलो नाही एवढं ह्याला काही कळत नाही, त्याला काही कळत नाही. मी सगळ्यांना म्हणायचो हे सगळे हुशार आहेत.
हम्म.
मी माझ्या नजरेत कधीच तुम्हाला कोणालाही कमी लेखलं नाही. भले त्यांनी मला लेखलं असेल ते चालू द्या, पण मी कधीच माझ्या नजरेत कोणाला कमी लेखत नाही.
नाही नाही, हे अगदी खरं आहे. पण आता तुमच्या स्वभाव गुणधर्मांविषयी बोलतो म्हणून आम्हाला तुमचे एक मिश्किल किंवा खटाळ अ, गुणधर्म सुद्धा बघायला मिळाले.
हा
जेव्हा निक्की आणि तुमच्यामध्ये जी अ, ब- तुमची जी केमिस्ट्री रंगत होती मध्य अ, अ, आठवड्यांमध्ये, तुम्हाला चुंबनही मिळालेलं आहे निक्कीचं, अर्थात भावाच्या हेतूने आणि अ, अ, ह्याच्या
हा हम्म हम्म नाही भावाचं हेतू नंतर लावतोय, आधी चुंबन लावतोय ते लावून द्या, हा नंतर मला स्पष्टीकरण द्या.
सो हे सुद्धा आम्हाला अ, पाहायला मिळालं होतं.
हा.
सो असाही घनश्याम आहे. सो हे तुम्ही का नाही कॅरी फॉरवर्ड केलं, तिथंच का थांबवलं?
नाही, फक्त तुम्ही घनश्यामला आत ठेवायला पाहिजे होत.
<laughs> पण छान छान. पण
मी म्हणले होते, अरे घनश्याम अपेक्षा नव्हती रे, तू काय राडा घातला तू डायरेक्ट.
पण आम्ही ऑनेस्टली तुम्ही आता जेव्हा
ते म्हणण्याची अपेक्षा होती का तुम्हाला कोणाला?
त्याच्या खालचे कमेंट्स तुम्ही वाचायला पाहिजेत, पण ते बिग बॉस मध्ये अलाउड नाही ना, त्याच्या पुढची प्रक्रिया.
नाही हो का? नाही नाही, ती तुम्ही काय समजायचं ते समजा. Ghanshyam Daravade काय आहे हे तुम्हाला कळणार का? तुम्ही फक्त फक्त Ghanshyam step by step step by step जातो, एकदाच जात नाही.
नाही नाही, हे खरंय. पण तुमचे रंग तुम्ही दाखवायला सुरुवात केली होती तिकडे, तेवढ्यात तुम्ही बाहेर आलात.
हा.
पण मला वाटतं की आता बाहेर पडल्यानंतर तुमचे जे अ, वैविध्यपूर्ण रंग आहे, विविध नाही नाही, पण आता आहे ना तुमच्याकडे प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही सोशल मीडियावरती इतके ऍक्टिव्ह आहात, तिथे ते बघायला मिळतील.
हा. बाकीचे रंग ते फक्त मला दिसतील, बाकीचे नाही. पण हा, बाकीचे रंग नाही लावणार,
पण बॅक टू the आपण पुन्हा बिग बॉस वरती येऊयात. अ,
बाकीचे रंग नाही.
निश्चितच. पण अ, घनश्याम अ, दरवडे आता बिग बॉसच्या घराबाहेर आलेत. सो काय आयुष्यात बदलणार आहे असं वाटतं या बिग बॉसच्या प्रवासानंतर? कुठल्या अपेक्षा आहेत?
नाही, Ghanshyam दरवडेचं तर आयुष्य काही बदलणार नाही.
नाही नाही नाही, आयुष्यामध्ये भाव स्वभावात नाही म्हणत आहे मी, एकंदरीत तुमच्या करिअरमध्ये काय अ, बदल होतो?
हा, बद- हा. नाही, बदल होईल करिअर मध्ये.
बिग बॉसच्या घरात जगायला बरंच काय मिळालं, शिकायला मिळालं, अनुभवायला शिकायला मिळालं. कुठलंही काम छोटं मोठं नसतं हे शिकायला मिळालं.
हम्म.
पुढच्याची रणनीती ओळखून आपली रणनीती कशी करायची हे कळलं. आणि आपली आपली माणसं म्हणतो ना, बिग बॉसच्या घरात कळतं आपलं कोण आणि फरक कोण ते कळतं.
हम्म.
बाहेरच्या जगातल्या माणसाने आपली आपली माणसं म्हणत असताना आपल्याला खरा सपोर्ट कोणी केला, खरा आधार कोणी दिला, कोण आपल्यासाठी उभं राहिलं, कोण नाही, हे सगळं कळलं. ते नक्कीच बदल घडेल तुम्हाला वाटतंय. पण स्वभावात नाही, Ghanshyam Daravade हाही असाच राहणार, रिअल ओरिजिनल.
निश्चितच.
हा.
अ, आता घराबाहेर आलायत म्हणून आपण घराबाहेरच थोडंसं बोलूयात. शेवटच्या टप्प्यावर आता आपण.
हम्म.
अ, राजकारणात तुमचा खूप रस आहे सुरुवातीपासूनच. तुमचे अगदी जे लहानपणीचे जे काही व्हिडिओज आहेत तेही खूप राजकारणाशी निगडीत आहेत आणि आताही तुम्ही राजकारणाविषयी खूप तत्परतेने बोलत असतात.
हम्म. हम्म.
सो येत्या काळामध्ये विधानसभा अ, येणार आहे. सो काही ऑफर आहे कुठल्या पक्षाकडून, कुठे जायचं, काय आहे का तुमची तयारी?
मला ऑफर असो किंवा नसो, पण येणाऱ्या काळात Ghanshyam Daravade उभा राहिलेला दिसेल. आता जसा स्वतःच्या पायावर उभा आहे, पण येणाऱ्या काळात श्रीगोंदा तालुक्यातून Ghanshyam Daravade उभा राहिलेला दिसेल, एवढं सांगतो.
हे तिकीट पक्षा थ्रू की अपक्ष?
पक्षाला जर आमची गरज असेल तर पक्ष आम्हाला ठेवेल. पक्षाला जर वाटत असेल त्यांच्याकडे नेता कोण चांगल्या क्षमतेचा आहे, आम्हाला नाही तिकिटाची गरज, तर पक्षाने डावललं आणि नाही डावललं तरी आम्हाला फरक नाही पडत. कारण आम्ही पक्षाच्या जीवावर निवडणूक नाही लढणार तर जनतेच्या जीवावरती निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळं पक्षाने जर तिकीट दिलं तर पक्षाकडून लढू, आणि पक्षाने नाही तिकीट दिलं तर आम्ही आमच्या मनगटावर लढू, जनतेच्या विश्वासावर लढू.
क्या बात आहे. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हम्म.
शेवटचा एक छोटासा गेम खेळूयात आपण.
हम्म.
मला वाटतं की याची उत्तर तुम्ही खूप खास आणि सुंदर पद्धतीने द्याल. एक मंत्रिमंडळ असतं नाही का, इलेक्शन झाल्यानंतर मंत्रिमंडळ करावं लागतं आपल्याला, शाखा वाटप कराव्या लागतात.
हा, हा, हा,
सो आता घरामध्ये जे जे अ, सदस्य आहेत त्यांना कुठली कोणाला कुठली शाखा द्यायची किंवा कुठलं कोणाला ख- ब- खातं द्यायचं हे तुम्ही सांगायचं.
हा. हम्म.
मी एक एक नाव घेईन किंवा मी मंत्रिपदाचं नाव घेईन.
हम्म. तुम्ही मंत्रिपदाचं नाव देऊन
बरं बरं ठीक आहे. अ, कृषी मंत्री.
कृषी मंत्री सूरज चव्हाण.
हम्म. सूरज चव्हाण का?
अहो, शेतकऱ्याचा पुत्र आहे राव.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
मग त्याला शेती माहिती ना काय पिकवायचंय काय नाही, कुठली खतं द्यावं लागतील कुठली नाही, कुठलं पीक कधी येतंय, कुठल्या पिकाला कधी मार्केट द्यायचंय.
वा. हा.
कृषी मंत्री शेतकऱ्याच्या पुत्रालाच शेतकरी पुत्र पाहिजे.
क्या बात है. अ, मत्स्य व्यवसाय.
मत्स्य व्यवसाय आमची कोकणी गर्ल अंकिता वालोकर.
<laughs> अंकिता वालावलकर. क्या बात. सांस्कृतिक खातं, सांस्कृतिक मंत्री.
सांस्कृतिक मंत्री हम्म कोण आहे? हम्म, नको नको नको, जान्हवी किल्लेकर.
जान्हवी किल्लेकर.
हा बरी आहे,
का? बरी आहे.
बरी आहे, सांस्कृतिक खातं जपू शकते. तशी बी ती सगळ्यांना नाचवते.
क्या बात है. गृहमंत्री
गृहमंत्री अं, गृहमंत्री म्हणल्यावर मला वाटतंय हम्म, वैभव चव्हाण.
वैभव चव्हाण का? म्हणजे तो कधी आतापर्यंत कॅप्टनही झाला नाही, तो कसं काय? अ,
म्हणूनच दिव्या संधी, तडफदार नेतृत्व आहे, हुलसत रक्त आहे.
क्या बात है. आणखीन कुठली खाती असतात? अ, अन्न पुरवठा.
अन्न पुरवठा, अन्न पुरवठा मला वाटतंय ह्याच्याकडे द्यावा निक्की तांबोळी.
क्या बात. अन्न पुरवठा
सगळे उपाशी.
सगळ्यां
नाही नाही, अन्न पुरवठा वर्षाताईंकड, वर्षाताईंकड.
हा, क्या बात,
निक्की तांबोळी विनोदाचं पाहिजे, पण वर्षाताई सिरियसली सगळे जेवले का, कोण उपाशी राहिलंय कोण नाही, कोणाला अन्न कमी आहे कोणाला जास्त आहे, हे बारकाईने वर्षाताई बघत असतात. त्यामुळे वर्षाताईंकडे अन्न पुरवठा पाहिजे.
क्या बात. शिक्षण मंत्री
शिक्षण मंत्री पंढरीनाथ कांबळे.
का?
कायम त्यांच्या शब्दात प्रत्येकाला शिक्षणच असतं. तुम्ही हे शिकलं पाहिजे, तुम्ही ते शिकलं पाहिजे, तुम्ही हे शिकलं पाहिजे.
पालकमंत्री
पालकमंत्री, पालकमंत्री धनंजय दादा.
का?
बरेच ना पालक पालक आणि जिल्ह्यावरच लक्ष नसतंय त्यांचं. मंत्री व्हायचं आणि दुसऱ्याच्या खुर्चीवर बसायचं, जिल्ह्यावर लक्ष ठेवायचं नाही.
क्या बात.
हं.
आता आपल्या अ, महाराष्ट्रामध्ये तीन,
आणि विरोधी पक्ष नेते राहिले अभिजित सावंत.
हा द्या ना.
इकडे बसायचं आणि तिकडे बसायचं आणि विरोधकांची बाजू लावून धरायची. अभिजित सावंत विरोधी पक्ष नेते.
क्या बात. आता ना आपल्या महाराष्ट्रामध्ये जसे अ, त्रिकूट आहे ना, दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री, तर अ, कोण दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री असायला हवा?
हं. आमच्या त्रिकूट बिग बॉसच्या घरात का
हा,
आता सध्या का पाहिजे त्रिकूट म्हणलं तर मला वाटते
आता सध्या मुख्यमंत्री कोण असावं?
मुख्यमंत्री नको, निकी नको, निकी नको, घरची सारी उपाशी मरत आहे, निकीला केलं.
नको. पण तिचं तर आता ब- कॅप- कॅप्टन होण्यासाठीच हे काढूनच घेतलंय ना.
हा घेतलं सरांना, सरांना दिला शब्द, सर म्हणले करतो पुढच्या आठवड्यात.
हा, कोण मग मुख्यमंत्री तुमच्या मते कोण वाटतं?
मला वाटतं अरबाज मुख्यमंत्री पाहिजे, वैभव उपमुख्यमंत्री पाहिजे आणि निकी उपमुख्यमंत्री पाहिजे.
हम्म, हा, क्या बात आहे. या अशा पद्धतीचं. आणि मला जर तुम्ही जर असतात तिकडे तर तुम्हाला कुठलं खातं घ्यायला आवडलं?
कोण? पंतप्रधान.
पंतप्रधान.
अरे मग कोण आहे हो? त्यांना सगळ्यांना चालवाय, त्यांना खाती द्यायची, मला पण कोण आहे?
क्या बात है, क्या बात,
खाती वाटणारच मी ना. हा?
क्या बात. पण या मुलाखतीमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की घनश्याम यांचे किती वैविध्यपूर्ण रंग आहेत, विविध रंगी आहेत ते, आणि किती मिश-
तरी अजून निम्मे रंग तुम्हाला दिसले नाही.
निम्मेच रंग दिसले.
क्या बात, क्या बात. पण जाता जाता शेवटी अं, कोण तुमच्या टॉप
रंग दाखवलेच, रंग दाखवलेच का?
कोण टॉप फाय वाटतं आणि त्यातला कोण विनर व्हावा तुमच्या मते? Top five.
Top five आता सगळे तर काढून घेतलेलेच आहे.
हम्म.
मला टॉप फाईव्ह मध्ये वर्षात एक वाटतं.
हम्म.
हम्म, मला पुन्हा वैभव दादा एक वाटतं बरं का, कारण त्याचा गेम सुधारायला लागलाय मागच्या आठवड्यापासून.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला मागच्या आठवड्यात खेळायची संधीच नाही भेटली, पण जाऊ शकतोय टॉप फाईव्ह मध्ये. सौरभ चौगुलेंचा अजून काही मी बघितलं नाही, त्यामुळे मला काही सांगता येणार नाही. आणि अरबाज पटेल एक वाटतोय आणि सूरज चव्हाण एक वाटतोय.
हम्म. चार.
हम्म.
पाचवं?
आणि पाचवं मला वाटतं नाही
अंकिता, डीपी, अभिजित, आयडी दादा.
नाही, पेडी दादा गेला तर.
क्या बात.
पेडी दादा,
आणि यातलं विनर कोण व्हावा वाटतं तुम्हाला?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण. क्या बात है,
सूरज चव्हाण होणार, शंभर टक्के होणार, लिहून घ्या आपल्याकडून.
क्या बात, क्या बात. आपण पाहायला पाहिजे, कारण अं, नेत्यांमध्ये दूरदृष्टी असते आणि ती दूर- दूरदृष्टी तुमच्याकडे पण आहे आणि सूरज चव्हाणसाठीचं त्यांचं मत आहे. बघूयात आपणही जाता जाता.
नाही, दूर ही दूरदृष्टी आपली खरी होणार म्हणजे होणार. पहा आपण.
क्या बात, क्या बात. जाता जाता प्रेक्षकांसाठी काय आवाहन आहे?
प्रेक्षकांसाठी आव्हान मानण्यापेक्षा सर्व रसिक मायबापांचे मनापासून आभार. तुम्ही सर्वांनी आजपर्यंत मला जी साथ दिली, असेच आशीर्वाद आणि साथ तुमची कायम पाठीशी राहून द्या आणि कायम तुमच्या बरोबर मला प्रवास करण्याचं सौभाग्य लाभू द्या आणि कायम माझ्या बरोबर आजपर्यंत जसे चुकीच्या बरोबर गोष्टींमध्ये तुम्ही माझी साथ दिली, इथून पुढे साथ द्या आणि तुम्ही सर्वजण माझ्यासोबत राहिलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार.
खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या प्रवासासाठी आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी गप्पा मारल्यास.
धन्यवाद. रत्न मराठी मीडियाचे सुद्धा मनापासून आभार.
धन्यवाद.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.